रामकृष्ण हरिमाऊली. तर ज्या क्षणाची सर्वजण आतुरतेने वाट बघत होते, असाच सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह शनिदेवगाव सप्तकृषी येथे आयोजन करण्यात आलेले आहे. तर आपण बघू शकताय, अतिशय भव्य दिव्य प्रमाणामध्ये या सप्त्याचं येथे आयोजन करण्यात आलेले आहे. आपल्यासोबत अधिक माहिती देण्यासाठी श्री क्षेत्र पुणतांबा येथील महंत मठाधिपती आपल्यासोबत विजय नंदगिरी महाराज आहे.
गंगा विशुद्धम नितपाद स्पर्शम सर्वेष्टितम चुंबितम पुण्यस्थानम सराले स्थितम तम समाधिस्थ मूर्तीम नमामि गंगागिरी योगिराजम. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृतम साधु संन्यास योगम मुखेश वेदांत शास्त्रार्थ नीतीम नमो नारायणगिरीम परब्रह्म स्वरूपम. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु विराज गंगागिरी महाराजांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह आज या ठिकाणी श्री क्षेत्र शनिदेवगाव गोदावरी मैयाच्या आणि जवळच एकदम सुंदर अशा प्रकारे भव्य दिव्य अशा मिरवणुकीमध्ये आणि 1-2 लाख पर्यंत समाज आज होता. परमपूज्य गुरुवर्य रामगिरीजी महाराजांची भव्य अशी दिव्य मिरवणूक या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि महाराजांनी या ठिकाणी आज कृषी प्रदर्शनही या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि परमपूज्य गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांनी ज्या भजनाचा आज प्रारंभ केला आणि या भजनी मंडपामध्ये 8 दिवस आणि रात्रंदिवस 3-3 तासाचे प्रहरे असतात. त्यामध्ये एका एका 6 ते 9, 9 ते 12, 12 ते 3, 3 ते 6 यामध्ये 5-5 हजार टाळकरी असतात आणि रात्रंदिवस अखंड त्या भगवान परमात्म्याचं ते भजन करतात. आणि स्वतः भगवान परमात्मा या आणि सप्ताहामध्ये आहे. आणि लाखो समाजांनी आज या सप्ताहाच्या माध्यमातून या आणि सप्ताहाचा लाभ घेतला, आनंद घेतला आणि प्रसादाचाही महाप्रसादाचा लाभ घेतला. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपणही सर्वांनी या भव्य दिव्य असणारा भूतो न भविष्यते अखंड हरिनाम सप्ताह या सप्ताहाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती. धन्यवाद, धन्यवाद.
आणि तर त्यासाठी आपण इथे बघू शकताय की अतिशय भव्य दिव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी महाप्रसादाचं जे नियोजन आहे ते चालू आहे. तर यासाठी आपल्यासोबत अधिक माहिती देण्यासाठी प्रल्हाद मस्के काका आहे, ते आपण त्यांच्याकडनं याविषयी अधिकची माहिती आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
श्री योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज, श्री सद्गुरू नारायणगिरी महाराज यांच्या प्रेरणेने व सद्गुरू रामगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने हा पहिला दिवस आहे. श्री योगीराज गंगागिरी महाराज सप्ताह ठिकाण शनिदेवगाव या सप्तकृषीमध्ये सप्ताहाचं नियोजन भव्य दिव्य स्वरूपात चालू झालेलं आहे. आणि इथून पुढं अति 7 दिवस जेवणाच्या पंक्ती वगैरे, आमटी, महाप्रसाद, भरपूर अन्नदान होणार आहे. आणि सर्व मंडळी आमटीचा प्रसाद हा आतुरतेने वाट पाहत राहतात का.
तर याविषयी आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी या सप्ताह कमिटीचे सदस्य आहे आप्पासाहेब दुबे. तर आपण यांच्याकडनं याविषयी अधिक जी माहिती आहे ते आपण त्यांच्याकडनं घेऊ.
सद्गुरू गंगागिरी महाराज 178वा अखंड हरिनाम सप्ताह आमच्या सातगाव सप्तक्रोशी श्री क्षेत्र शनिदेवगाव, शनिदेवगाव या क्षेत्रातील गोदावरी माईच्या कुशीत हा अखंड हरिनाम सप्ताह आयोजित झाला असून सुरुवात जरी आज पहिला दिवस आहे. आज कमीत कमी 4 ते 5 लाख भाविक आज या सप्त्याला उपस्थिती दिलेली आहे. त्यानंतर आता दररोज 5 दिवस आता आपल्याला आमटीचा स्वाद घ्यायचा आहे. एक जण आमटीचा स्वाद घेण्यासाठी या महाकुंभाला भेट देत असतोय. दरवर्षी पंचमीला या महाकुंभाची सुरुवात होत असते आणि हा सप्ताह एका जागी नसून हा प्रत्येक वर्षी नाशिक जिल्हा असो, संभाजीनगर जिल्हा असो, अहिल्यानगर जिल्हा असो, सिन्नर तालुका असो, येवला तालुका असो, कोणत्या तरी एक ठिकाणी जशी गंगागिरी महाराज बुद्धी देतील तसा हा सप्ताह नियोजन करून दिला जातो.
आपल्यासोबत बोलण्यासाठी काही सुरक्षा यंत्रणेचे आपल्यासोबत जवान आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया आणि त्याबद्दल आणखी काही माहिती आहे ते आपण त्यांच्याकडनं घेऊया. बोला साहेब, काय सांगाल याबद्दल अधिक माहिती?
या ठिकाणी 178वा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. तर या ठिकाणी भाविक भक्तांची अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्था केली आहे आणि सुरक्षा व्यवस्था म्हणजे तर एकदम पाहायचाच विषय नाही काही, कारण की एकदम मस्त व्यवस्था झाली आहे सुरक्षा व्यवस्थेची. त्यामुळे काही अडचण नाही. भाविक भक्तांना कुठल्याही प्रकारची कशाची अडचण नाहीये. 8 दिवस त्यांना अगदी आनंदमय वातावरण बघायला भेटणार आहे.
सुरक्षा करताना तुम्हाला काय काय यामध्ये अडचणी निर्माण होतात?
सुरक्षा करताना बऱ्याच काही अडचणी निर्माण होतात, पण त्यावर मात करण्यासाठी आम्ही पण तयार असतोच, त्यामुळे काही नाही, चालून घेतो असं.
साधारणतः किती भाविक भक्त या ठिकाणी येतात? की यामध्ये आज जवळजवळ पहिलाच दिवस होता, तर किती ठिकाणी येऊन गेलेले भाविक?
साधारणतः लाखोच्या आसपास भाविक येऊन गेले आहे आणि त्यानंतर आता उद्यापासून तर भरपूर काही चालू होतील.
याच्यापेक्षा म्हणजे लय भाविक असतात.
साधारणतः किती सुरक्षा यंत्रणा या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे?
साधारणतः इथे तर 400 ते 500 च्या आसपास साधारण सुरक्षा योजना आहे.
400 ते 500.
NDR team आहे, होमगार्ड आहे, पोलीस मित्र आहे
पाण्यामध्ये समजा इथं पाणी वाहत आहे.
तुम्ही सांगा वाटलं तर.
आणि आपले पोलीस पण आहे, प्रशासन सर्व काही प्रकारचे प्रशासन आहे इथे. खास म्हणजे हा सप्ताह आपला गोदावरी नदी काठीच्या तीरावरती आहे, त्यामुळे भाविक भक्त अतिशय जास्त प्रमाणात आहे या वर्षाला. आणि या सप्त्याची म्हणजे विशेषतः म्हणजे गिनीज बुक मध्ये नोंद आहे. साधारणतः 7 ते 8 तालुक्या मिळून पब्लिक असते इथे, त्यामुळे दाट शक्यता जास्त पब्लिक 8 दिवस सध्याला तरी आपल्याला बघायला भेटत.
हा सप्ताह आज तर पहिला दिवस होता, याच्यानंतर तर अजून वाढत वाढत जाणार आहे. आज लाखभर होते, याच्यानंतर परत जास्त होणार.
झालं ना ते झालं आता.
आज पहिलाच दिवस होता सप्त्याचा, पण पब्लिक पण भरपूर होती. काही त्यांना पण चांगली व्यवस्था केलेली आहे. इथं बाथरूमची वगैरे सोय, लाईटीची वगैरे सोय, जेवणाची उत्तम व्यवस्था आहे.